रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. अतिशय वेगळा विषय असा घेऊन समोर आलेला आहे. आपल्या हातून काहीतरी पुण्याईचं कार्य, मोफत प्रकारे पुण्याईचं कार्य व्हावं यासाठी सर्व समाजातील सर्व जातीपातीमधील जे मुलं आणि मुली आहेत, गोरगरिबांची जी मुलं मुली शिकलेले आहेत, काही शिकलेले नाहीत, अशा मुला मुलींची लग्न जमवणं हे आपण व्रत हाती घेतलेलं आहे आणि यांची मोफत लग्न जमवून मोफत लग्न करून द्यायचं एका प्रकल्प आहे, हाती प्रकल्प घेतलेला आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट, ज्यांचा माझ्यावरती परिपूर्ण विश्वास श्रद्धा आहे अशाच व्यक्तीने प्रथम संपर्क साधावा. व्हॉट्सअप नंबर दिला जाईल, त्या व्हॉट्सअपवर आपली माहिती, बायोडेटा, आपल्या अपेक्षा सर्व बायोडेटामध्ये सर्व येतं, लक्षात ठेवा, लिहावं. आपणाला आपल्याच जातीमधील पाहिजे किंवा आंतरजातीय विवाह चालतोय तेही लिहावं. आणि जे काही एकमेकापासून खूप दूर आहे परंतु त्यांची भेट घालून देण्याचं कार्य आपण मोफत कार्य आहे, कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये खर्च नाही आहे, फक्त बायोडेटा पाठवणं, योग्य स्थळाची माहिती आपल्यापर्यंत गुप्त स्वरूपामध्ये पाठवली जाईल, दोन्हीकडेही कल्पना दिल्या जातील आणि स्वखर्चाने, माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने अशा कुटुंबाची लग्न योग्य ठिकाणी पार पाडून दिली जाते. फक्त अट्ट एकच आहे, मुलगा किंवा मुलगी, आता मुलीचा काही प्रश्न येत नाही, परंतु मुलांच्या बाबतीमध्ये निर्व्यसनी असणं आवश्यक आहे.
कुठलंही कार्य हे तुम्ही जर एखाद्या व्यसनाच्या अधीन गेलेला असाल तर मी कुणाचं आयुष्य म्हणजे उद्ध्वस्त करू इच्छित नाही. हे एकत्रित आणून त्या दोन्ही कुटुंबाला एकत्रित आणून मांडवावरती वेल माझा त्या मुलांचा माझ्या निमित्तानं भगवंताच्या आशीर्वादानं सद्गुरूंच्या कृपेनं करण्यासाठी मी हा व्हिडिओ अगदी अपलोड करतोय. ज्यांचा माझ्यावरती विश्वास नाही त्यांनी व्हिडिओ स्किप करा आणि पुढे जावा. इथे ती संस्थान तुम्हाला स्थळे पाठवली जातील, हा माझा बिझनेस नाही. जशा पद्धतीनं मी मोफत औषध उपचारांची माहिती देतो तशाच पद्धतीनं मोफत स्थळे तुम्हाला तुमच्याशी बोलून आणि नंबर हा आई वडिलांचा द्यायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो आई वडिलांचा किंवा पालकांचा नंबर द्यायचा आहे. अनेक जण असे आहेत, लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये विधूर असतील, काही काही विधवा स्त्री असतील, लक्षात ठेवा. यांची सुद्धा लग्न याच्यामध्ये करून देण्याची हमी म्हणजे माझ्या स्वखर्चाने. लक्षात आलं का तुमच्या? तुम्हाला खर्च काडी मात्र नाही आहे. या हाताने जनसेवा व्हावी एवढीच फक्त प्रार्थना. त्याच्यामुळं ज्यांचा विश्वास आहे त्यांनी आपला बायोडेटा आणि त्याबरोबरच बायोडेटावरतीच पिनच्या साहाय्याने किंवा गमच्या साहाय्याने चिटकवलेला फोटो त्या बायोडेटावरतीच द्यावा की जेणेकरून मला आपली अपेक्षा त्यानुसार असलेलं स्थळ सुचवून तुमच्या परस्पर भेटीगाठी हेही आवर्जून सांगतो. सध्या खेडेगावातील मुलांसाठी मागणी जास्त आहे की सर खेडेगावातील मुलगा हवा, शेती असलेला मुलगा हवा. बऱ्याच गोरगरिबांच्या मुली अशा आहेत की त्यांची अपेक्षा सर नोकरीवाला नसला तरी चालेल पण निर्व्यसनी असला पाहिजे, थोडीशी जमीन असली तरी आम्ही काबाड कष्टाने कमवून खाऊ. इथे ज्या पालकांची किंवा ज्या मुला मुलींची अशी इच्छा आहे की नोकरदार असावा, गव्हर्मेंट सर्वंट असावा, स्वतःचं राहायला घर असावं, ह्या आवाढव्य ज्यांच्या अपेक्षा आहेत त्यांना मी आत्ताच हात जोडतो, अशांनी माझ्याकडं माहिती पाठवू नका. तुमचा तुम्ही बाळांनो प्रयत्न करा, तुमचं तुमचं विधिलिखित तुमचं तुम्ही ठरवा. परंतु ज्यांची वय झालेली आहेत, वयाच्या पुढे गेलेले आहेत, तरी अनेक ठिकाणी अपेक्षांचं ओझं, मग ते मुलांचं असेल मुलीचं असेल, हे अपेक्षाचं ओझं खांद्यावरती घेऊन, ते खांद्यावरही नाही डोक्यावरचं आता खांद्यावर आलं, ध्यानात आलं का? डोक्यावर कुठपर्यंत गेलं? आता पाणी चाललंय, डोक्यावरून पाणी चाललंय, लक्षात ठेवा. आणि अशा गोरगरीब मुला मुलींची लग्न जमवून देण्याचं कार्य भगवंताच्या कृपेने व्हावं आणि माझ्याकडून काही नाही काही त्या स्वरूपामध्ये दान व्हावं. जसं अनेकांचं असल्या गोष्टी बोलू नये, शिक्षण करण्यामध्ये माझं फुल ना फुलाची पाकळी आहे, तशा पद्धतीनं गोरगरीब मुला मुलींची लग्न किंवा माझ्यावर विश्वास असणारे, आलं का लक्षात, अशा व्यक्तींची लग्न करून देण्याचं म्हणजे मी एक संकल्प केलेला आहे असं म्हणा. आणि आपल्या स्वतःच्या खर्चाने अशा मुलांची मुलींची एकत्रित लग्न लावून काहीतरी आपल्या हातून पुण्याईचा मार्ग घडावा हीच फक्त इच्छा. भगवंत त्या पद्धतीनं योग्य व्यक्तीला बुद्धी देतील आणि आपला प्रतिसाद यासाठी मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि संकल्प त्यांनीच सुचवलेला संकल्प आहे भगवंतानी, त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.